शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला तुमच्या ऊस पिकातून शंभर टन प्लस उत्पादन काढायचं असेल तर तुमचा ऊस पीक पन्नास ते साठ दिवसाचं झालं की एक महत्त्वाचा टप्पा येतो आणि या टप्प्यामध्ये तुम्ही हे काम जर केलं तर निश्चित तुमच्या ऊसाचं उत्पादन शंभर टन प्लस निघेल. तर ते काम म्हणजे ऊसाची लहान बाळ बांधणी. तर आज आपण ऊसाची लहान बाळ बांधणी का करावी आणि तिचे जबरदस्त फायदे जाणून घेणार आहे. आता आपण बाळ बांधणी का करावी ते जाणून घेऊया. लहान बाळ बांधणी केल्यावर मुळांना ऑक्सिजन मिळतो. बांधणीमुळे मातीत हवा खेळती राहते आणि मुळे अधिक जोमाने वाढतात आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होते. ऊसाच्या तळाशी नवीन फुटवे निघण्यासाठी योग्य वातावरण तयार होतं. बांधणी करताना खत टाकल्यास ते थेट मुळांजवळ जातं आणि कार्यक्षमता वाढते. माती ऊसाच्या तळाशी घट्ट बसते, त्यामुळे ऊसाचे खोड ताठ राहतात. बाळबांधणी केल्याने गवत कमी होतं, त्यामुळे अन्नद्रव्याची स्पर्धा टळते. लहान बाळबांधणीमुळे असे भरपूर आपल्याला फायदे मिळतात, म्हणून आपण बाळबांधणी केली पाहिजे. तर आता लहान बाळबांधणी करण्याची योग्य वेळ जाणून घेऊया. तर ऊसाची कांडी लागवड असेल तर साधारणतः पन्नास ते साठ दिवसांना आपल्याला बाळबांधणी करायची आहे आणि रोप लागण जर तुमची असेल तर चाळीस ते पन्नास दिवसात आपल्याला बाळबांधणी करायची आहे. आता बाळबांधणी करताना जमिनीत ओलावा मध्यम असावा, जास्त ओलसर किंवा जास्त कोरडी माती नसावी. एकत्रित लहान बाळबांधणीचे काय फायदे मिळतात ते जाणून घेऊया. तर आपल्या ऊसाचे फुटवे दुप्पट होतात, ऊसाची जाडी व उंची वाढते, मुळांचा विकास जलद होतो, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. आता जो तुम्ही व्हिडिओ बघत आहे तो आपली लहान बाळबांधणी करून आठ ते दहा दिवसाचा व्हिडिओ आहे आणि मला आता या बाळबांधणीचे चांगले रिझल्ट मिळायला चाललेले आहेत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय पांढऱ्या मुळांची वाढ माझी चांगली झालेली आहे, फुटव्यांची संख्या माझी वाढलेली आहे. तर यामुळे आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच वाढ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या Er. Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.